श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अंधेरीहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्या सोबत आहे सारंग काका अंधेरीहून. नमस्कार सारंग काका.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
पहिलं म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे तर काय सांगायला नको, सगळ्यांनाच माहिती आहे.
नक्कीच. हो.
त्याच्यावर आपण काय बोललो तर आपल्यालाच काहीतरी तो अनुभव येतोच प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणा.
बरोबर आहे.
पावलं पावली आपल्याला अनुभव येतात. पण मी माझ्या गेल्या वर्षी 15 सप्टेंबरचा 2024 मधला अनुभव सांगतो.
नक्कीच. अच्छा.
माझी मिसेस पल्लवी सारंग ही 15 सप्टेंबरला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तिला.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि त्याच्यानंतर तिच्या पोटामध्ये जरा इश्यू होता, तर त्याच्यावर CT scan केलं, त्याच्यानंतर सोनोग्राफी केली.
अच्छा. हम्म.
तेव्हा डॉक्टरांनी निदान केलं की ऑपरेशन केल्याशिवाय काही त्याच्यावरती इलाज नाही आहे.
हम्म.
मग आम्ही त्याला होकार दिला.
अच्छा.
आम्ही ती म्हणजे माझ्या मुलीने, माझे जावई वगैरे सगळ्यांनी आम्ही मिळून होकार दिला आणि शेवटी ऑपरेशनला रेडी केलं.
हा. अच्छा.
दुसऱ्या दिवशी ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर आम्ही आपल्या टेन्शनमध्ये बाहेर होतो.
हम्म. हम्म.
मी आणि माझी मुलगी बाहेर बसलो होतो आणि ऑपरेशन झालं.
बरोबर आहे. हम्म.
त्या डॉक्टर आम्हाला पहिले आले आणि त्यांनी दाखवलं आम्हाला याच्यामध्ये की तिचं आतड्यांचं ऑपरेशन केलेलं आहे आम्ही.
अच्छा.
हां, तर ते आम्ही बघितलं वगैरे, म्हटलं ठीक आहे.
हम्म.
जेव्हा हिला बाहेर आणलं तेव्हा हिचे बघतो तर ती एकदम म्हणजे खुशीमध्ये.
हम्म.
आम्ही टेन्शनमध्ये दोघे, मुलगा आणि मी आणि माझी मुलगी दोघे टेन्शनमध्ये. ही आपली हसत आपली आम्हाला बाय बाय करते.
हा.
म्हटलं अरे, म्हटलं हे काय चहा, म्हटलं गणित आहे.
हा.
तर म्हटलं नंतर मी थोड्या वेळाने वरती म्हणजे आपल्या आपल्या काय म्हणतात ते
बिल काउंटर?
काय नाही नाही, आपल्या वरती रूममध्ये गेलो.
अच्छा.
हां, तर त्याच्यानंतर म्हणते मला, म्हणते अहो ऑपरेशन कसलं झालं?
हम्म.
ऑपरेशन कुठे, मी ऑपरेशन थिएटरमध्ये नव्हतेच, मी अवधूत चिंतन श्री अक्कलकोटला होते
अक्कलकोटला स्वामींच्या मठामध्ये होते.
बापरे, कसं काय, म्हणजे काय घडलं?
काय मलाही कळेना. आणि अक्षरशः त्या स्वामींच्या मठाच्या साईडला होते असे.
अच्छा.
आणि तिच्याकडनं हे अक्षरशः हे करून घेत आहेत, सेवा करून घेत आहेत, अभिषेक वगैरे करून घेते.
आणि पूजा करून मी पूजा केली, अभिषेक करून
अच्छा, म्हणजे ते अनकॉन्शियस तुम्ही होते त्या टायमाला, तुम्ही त्याच्यामध्ये.
हो, त्यावेळेस मला माहीतच नाही काय.
हा हा.
म्हणजे जेव्हा मी बाहेर आले ना तेव्हा हे आणि मुलगी होती. मी एकदम चकित झाले.
हम्म.
म्हटलं अगं काय, म्हटलं मी कुठे होते आणि कुठे आले.
बरोबर आहे.
यांना हात केला, मुलीला हात केला आणि मला एकदम चेहऱ्यावर मला किती आनंद झाला.
हम्म. बरोबर आहे. महाराजांनी एक प्रकारचं संकट होतं ते ते
हो,
संकट टाळलं आमच्या तिचं.
टाळलं. म्हणजे ऑपरेशन करायलाच महाराज आले होते, मी तर असं म्हणेल, मला असं
येस,
खरंय.
वाटतं.
आणि मग म्हणजे कसं काय, म्हणजे जेव्हा तुम्हाला कळालं की आता हे ऑपरेशन करायलाच भाग करायचं आहे, त्या टायमाला तुम्हाला काका तुमची स्थिती काय होती? म्हणजे तुम्ही महाराजांकडे कसं काय विनवणी केली?
हा, नाही, मी माझ्या स्वामींना विनंती केली, प्रश्नच नाही त्याच्यामध्ये.
हा.
नंतर मी माझे काकाश्री आहेत, त्यांना मी डोंबिवलीला माझे काकाश्री आहेत, त्यांना मी फोन करून सांगितलं, म्हटलं आता आता ऑपरेशन आहे म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं घाबरू नका, जा तुम्ही पुढे. नंतर माझे अजित कडकडे सर,
हम्म. हम्म.
त्यांना मी सांगितलं कधी आहे, त्यांनी मला सांगितलं मी येतोय, तू काळजी करू नकोस.
हम्म.
आणि ही सकाळी टेन्शनमध्ये होती एकदम, म्हणजे म्हटलं काय घाबरते, म्हटलं राहून दे. आणि आल्यानंतर त्यांनी प्रार्थना केली, तिचा हातात हात घेऊन वगैरे प्रार्थना केली.
अच्छा.
आणि नंतर तिला मी भेट एकेकाला देतात रूममध्ये जायला.
हम्म. हम्म. बरोबर. हा.
हा, तर ते मी नंतर गेलो, म्हटलं अरे आता म्हटलं नर्वस होतं, म्हटलं आता कशी काय एकदम फ्रेश झाली.
हा.
तर तिच्या चेहऱ्यावरती तेज, अंगात असं म्हणजे जरा हे वाटलं, म्हणजे एनर्जी वाटली आम्हाला.
हा. हम्म.
नंतर मग थिएटरला गेली वगैरे, ऑपरेशन थिएटरला गेली आणि ऑपरेशन थिएटरनंतर हा प्रकार सगळा सांगितला.
हम्म. हा.
त्याच्यानंतर आमचे तिसरे शार्दूल स्वामी, बरोबर ऑपरेशन झालं आणि त्यांचं फूल आलं आम्हाला.
हम्म. हा. हम्म.
त्यांचं म्हणजे पॉझिटिव्ह असते ना की तुम्हाला यश झालं तुमचं, ते मला फुल आलं.
बरोबर.
मला लक्षात बरोबर ऑपरेशन झालं आणि त्याच वेळात तीच वेळ होती त्यांची बरोबर. म्हटलं माऊली आपल्या एवढ्या मागे आहे आणि काय पाहिजे आपल्याला, आणखी काय पाहिजे आपल्याला.
अच्छा. हा. खरंच. बरोबर आहे.
हा मोठा आयुष्यातला म्हटलं अनुभव आहे.
हा.
अविस्मरणीय असा अनुभव आम्हाला मिळाला.
अशक्य ही शक्य करत.
स्वामींनी शक्य करतील
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हा.
खरंय.
आणि दत्तगुरु रूपामध्ये भेटले म्हणजे काकाश्री
हम्म. हम्म.
पंडित अजित कडकडे सर, नंतर मग आपले आमचे शार्दूल स्वामी अवधूत आपले तीन रूपामध्ये भेटले आम्हाला बरोबर. म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच आहेत ना ते पण.
हम्म. बरोबर. म्हणजे महाराजांनी तुम्हाला ते दाखवलं की बाबा अक्कलकोटला ही सेवा म्हणजे घडवली तुमच्याकडून, तुम्हाला अक्कलकोट दाखवलं हे म्हणजे भाग्य
भाग्य.
आणि अक्कलकोट स्वामींचं गाभाऱ्यातलं तिथे मी पूजा करते.
असं. बापरे. समाधी मठामध्ये.
हा, समाधी मठा.
अच्छा. वा, खूप सुंदर. म्हणजे काय माझ्याकडे शब्दच नाही. म्हणजे आज तुम्ही बघायला गेलं ना तर ऑपरेशन म्हटलं की कुठलाही व्यक्ती या जगातला घाबरतो आणि तुम्ही ते फेस केलं आणि मेन म्हणजे महाराजांची साथ होती म्हणून तुम्ही त्या गोष्टीवरती निभावले.
खरंय.
नाही नाही प्रश्न
तुमच्या एजमध्ये एवढं सगळं होणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि महाराज त्याला, तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवून होतात म्हणून त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला निभावू शकल्या. हीच महाराजांची ताकद आहे, काही करू शकतात ते. आणि काका अजून कुठला अनुभव तुम्हाला?
नाही, याच्यासाठी एकच सांगेन पहिलं आधी पहिलं म्हणजे देव मिळवण्यासाठी नितांत भक्ती आणि योग्य कर्म लागते मात्र.
हा. हम्म. बरोबर आहे.
हम्म, हम्म.
हे वाक्य म्हणजे स्वामींच्या ह्याच्यामध्ये आहेच कुठेतरी लिहिलेलं आणि ते मी वाचतो.
हम्म, हम्म.
माझ्या स्वतःचं नाही आहे, पण स्वामींच्या ह्याच्यामधलंच आहे वाक्य. पण ते माझ्या एवढं फिट झालं ना, कारण अनुभव तसे आहेत. तसं मी गिरनारला वगैरे जातो वगैरे, आमचा घाटकोपरचा ग्रुप होता, तिथे तर गिरनारला जातो, त्याच्यात तिथे तर आम्हाला वरती गेल्यानंतर चढतो की नाही चढतो की नाही अशी अवस्था होती कधी कधी आमची.
हम्म, हम्म.
कारण 10,000 पायऱ्या आहेत त्या.
बरोबर आहे, गिरनार खूप हेवी आहे.
10,000 पायऱ्या आहेत आणि हे आमच्याने अशक्य आहे, शक्य म्हणतो ना, अशक्य शक्य करतील स्वामी, हे आम्हाला अनुभूती देतात त्यावेळेला.
काका, तुमचं एज किती असेल?
माझं आता 69 आहे, आता 70 संपणार माझं.
अच्छा, ओके. म्हणजे 70 म्हणजे एज मध्ये तुम्ही आता गिरनार वगैरे
हा, तसं, हा, 70 संपणार. मी नाही, त्याच्या अगोदर आम्ही गिरनार वगैरे 50 नंतर चालू केली होती मी खरी. आणि मी तेव्हा माझे एवढी म्हणजे मला गिरनारला जायचंच आहे, जायचंच आहे.
हम्म, हम्म.
आणि तेव्हा मला माझ्या भावाने सांगितलं की गिरनारला आम्ही येतोच का? म्हटलं येतोच काय, म्हटलं आलोच, म्हटलं पहिलं म्हटलं माझं नाव लिह तिथे लिस्टमध्ये. आणि मग तिथे गेलो आणि मग भरपूर भरपूर चाललो आणि काय म्हणतात ना, शेवटी आम्हाला एका वाटेमध्ये रानडुक्कर मिळालं आम्हाला तिथे.
हम्म, हम्म.
तर आमच्यामध्ये पण एक असा मित्र होता आमचा, एक थांबा जरा पुढे जाऊ नका.
हम्म, हम्म.
आणि रानडुक्कर अक्षरशः आम्ही बघितला. तर म्हटलं काहीतरी कुठलं तरी हे स्थान आहे म्हणजे, आणि ते आमच्या बाजूने असं गेला, मात्र आम्ही काही त्याची चिडवलं नाही किंवा हे केलं नाही अजिबात. बाजूने गेलं.
सकाळची वेळ होती?
रात्रीची वेळ. रात्रीची वेळ होती. आम्ही रात्री 11 वाजता चालू करायचो आणि पहाटे 3:30-4 वाजता वरती शिखरावरती दत्तगुरूंच्या पायऱ्याजवळ बसून मग ते 5 वाजता येऊन त्यांनी दर्शन चालू वगैरे करायचे ते वगैरे.
कुठल्या ठिकाणी तो दिसला रानडुक्कर?
आणि जवळजवळ अर्ध्या वाटेवरती.
अच्छा, अर्धा.
अर्ध्या वाटेवरती म्हटलं म्हणजे जवळजवळ 1 वगैरे वाजलं असेल माझ्या मते. 1-1.5 वगैरे वाजलं असेल.
हम्म, हम्म.
तर म्हटलं हे काहीतरी म्हटलं प्रचिती म्हणा किंवा, आणि त्यांनी काही केलं नाही आम्हाला खरं सांगायचं तर. आणि गपचूप निघून गेला. हे आम्ही अक्षरशः बघितलं सुळा बिळा वगैरे वगैरे. म्हटलं आमच्या प्रत्येकाकडे बॅटरी असतात, त्यामुळे प्रश्न. आणि स्वामींची कृपा म्हणा, दत्तगुरूंची सुगंध वगैरे काय काय येतो ना, हिना चंदन, म्हटलं महाराज आपल्या बरोबर आहेत, तुम्ही काळजी करायची नाही.
खरंच.
तेव्हा आमचा कॉन्फिडन्स आणखी वाढतो आणि आम्ही परत ज्या जोशाने जायला पाहिजे परत त्या जोशाने आम्ही परत पुढे जातो. ही एक आमची कृपादृष्टी आहे बा.
खरंच खूपच सुंदर अनुभव आहे. आणि म्हणजे गिरनार परिक्रमा ही करायला पण महाराजांची इच्छा लागते आणि तरच त्या गोष्टी होऊ शकतात. आणि खरंच अशी त्यांच्या चरणी प्रार्थना आहे की आपल्या सर्वांकडून ते ही परिक्रमा आणि त्यांची सेवा ते नेहमीपणे करत आमच्याकडून करून घ्यावे, हीच त्यांची चरणी प्रार्थना आहे.
करून घ्यावी.
तर मित्रांनो, खरंच खूप दांडगा अनुभव होता काकांचा. म्हणतात ना की महाराजांचा एक शब्द आहे, हम गया नहीं जिंदा है. हे महाराजांच्या अनुभवावरूनच कळतं की महाराज खरंच अस्तित्वात आहेत. आणि आजच्या या अनुभवावरून तेच आपल्याला कळतं आहे की महाराज आहेत म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत, चमत्कार दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील आलेला अनुभव असेल महाराजांचा तर तुम्ही नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉल करा, शेअर करा. आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच लोकांपर्यंत आपण पोहोचू. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा जो संकल्प केला आहे त्यासाठी देखील तुम्हाला काही विचारपूस करायची असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराजांची सेवा करा, नाम घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. पाली.